देवाची किंवा ईश्वराची कृपा झाल्यानंतर आपल्यामध्ये कशा प्रकारचा बदल होत असतो किंवा आपल्यामध्ये काय काय गोष्टीची जागा कोणत्या कोणत्या गोष्टी घेत असतात हे आपल्याला समजून येऊ शकतं. कारण भक्ती हा असा मार्ग आहे की ज्या मार्गामध्ये आपण गेल्यानंतर आणि ती भक्ती जेव्हा आपली एकदम चांगल्या पदापर्यंत पोहोचते आणि ज्या पदाला परमेश्वर देखील प्राप्त होऊ शकतो अशा ठिकाणच्या वातावरणात गेल्यानंतर आपल्या बाबतीत जे बदल घडतात ते बदल मात्र अलौकिक असतात. कारण असे बदल हे आपल्याला समाजामध्ये जगण्यासाठी किती उपयोगी असतात किंवा आपल्या ध्येयापासून जर आपण परावर्तित होत असू तर हे बदलच स्वतः आपल्याला घेऊन त्या ध्येयापर्यंत कशा प्रकारे पोहोचू शकतात याबद्दल संत तुकाराम महाराज हे वेळोवेळी भाष्य करतात. संत तुकाराम महाराज काय सांगतात त्यांच्या एका अभंगामध्ये की कशा प्रकारे देवाची कृपा होते आणि कृपा झाल्यानंतर काय काय बदल घडून येऊ शकतो आणि त्या बदलाला कशा प्रकारे सामोरं गेलं पाहिजे याचं वर्णन संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये सांगतात. ते परमेश्वराला म्हणतात की तुझी कृपा आमच्यावर झाली आहे आणि ही झालेली कृपा कशा प्रकारे होतीये किंवा ह्या कृपेमुळे आम्हाला कशा प्रकारचा लाभ होतो हे त्यांनी त्या अभंगामध्ये विशद केलेलं आहे. त्या अभंगामध्ये ते म्हणतात की संसाराच्या भेने पळोन लाहेसे केले, संसाराच्या भेने पळून लाहेसे केले, जेचे तेथे आपण आहे आम्ही करावे ते काय, जेथे तेथे आपण आहे आम्ही करावे ते काय, एक एकांतीसी ठाव तिही लोकी नाही वाव, एकांतीसी ठाव तिही लोकी नाही वाव, गावा जातो ऐसे न लगे म्हणावे ते कैसे, गावा जातो ऐसे न लगे म्हणावे ते कैसे, स्वप्नाची ये परी जागा राहे तवो घरी, स्वप्नांची ये परी दा जागा राहे तवो घरी, तुका म्हणे काये तुझे घेतले म्या आहे, तुका म्हणे काये तुझे घेतले म्या आहे. या अभंगामध्ये संत संत तुकाराम महाराज म्हणतात की संसाराच्या भेने पळून लाहेसे केले, म्हणजे ह्या संसाराच्या भीतीमुळं मी कुठं पळून जावं किंवा मी हा संसार सोडून दूर पळून जावं किंवा ह्या भौतिक गोष्टीच्या इच्छेच्या सुखाला सोडून मी असं दूर कुठेतरी पळून जावं, ह्या गोष्टीची मला भीती वाटते, मला हे नकोय किंवा ह्या गोष्टीची आसक्ती झालेली आहे, असं वातावरणच देवा तू ठेवलं नाहीस, त्याच्यामुळे ह्याच्यापासून दूर पळून जाण्यासारखं माझ्याकडे काही आहे किंवा मी तसं पळून जावं असं वातावरण तू ठेवलेलं नाहीयेस. म्हणजेच काय की परमेश्वरानं आपल्याला, संत तुकाराम महाराज म्हणतात की त्यांना परमेश्वरानं इथं या संसारामध्ये देखील टिकून कसं राहावं हे त्यांनी सांगितलेलं आहे. वेळीच आपली इच्छा आकांक्षा जे लाभ लोह लोभ मोह माया मत्सर द्वेष असतो ह्या भावनांचा त्याग कसा करावा याची अप्रत्यक्षपणे शिकवण किंवा तशा प्रकारचं वातावरण परमेश्वरानं, नारायणानं, पांडुरंगानं करून दिलेलं आहे. त्याच्यामुळं मला हे सोडून पळून जावंसं सुद्धा वाटत नाहीये, अशा प्रकारचं वातावरण केलेलं आहे. हीच गोष्ट आपल्या आयुष्यात सुद्धा होऊ शकते. जेव्हा आपण परमेश्वराचरणी लीन होत असतो, तल्लीन होत असतो, नामस्मरण करतो, त्यावेळी मात्र आपल्याला देखील अशा कोणत्या मोहमायाच्या गोष्टी किंवा चुकीच्या गोष्टीकडे आपलं मन आसक्तच होत नाही. कारण परमेश्वर ईश्वर हा नारायण आपल्याला त्या मार्गाला जाऊच देत नाही, आपल्याला त्या मार्गापासून दूर खेचून आणतो आणि आपल्याला सत्कर्मामध्येच गुंतवून ठेवतो, सन्मार्गामध्येच, भक्तीच्या वातावरणामध्येच आपल्याला राहू देतो.
जेथे तेथे आपण आहे आम्ही करावे ते काय. नारायण हा सर्वत्रच व्यापलेला आहे. आम्ही कुठेही गेलो तर ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी हा नारायणच आहे, कुठेही तोच दिसतो, तोच असतो. मग आता आम्ही करावं तरी काय? कारण आम्ही जरी कुठं सोडून जायचं म्हणलं किंवा कोणत्याही दुसऱ्या जागी जरी जाऊ म्हणलं तरी तिथं बरोबर तू आम्हाला तुझं दर्शन देतोस. कारण आमची जे भक्तीची एवढी मोठी शक्ती असते, ह्या भक्तीची शक्ती एवढी मोठी असते की जर आपण परमेश्वर आपल्यावर प्रसन्न असेल तर आपण कुठेही गेलोत, कोणत्याही ठिकाणी गेलोत तरी देखील परमेश्वर आपल्याला दर्शन देत असतो, आपल्याला मार्ग दाखवत असतो, आपली चूक दाखवत असतो, आपलं योग्य असेल तर आपलं समर्थन देखील करत असतो, आपल्याकडून चांगल्या चांगल्या गोष्टींची भरपाई देखील तो करून घेत असतो. कारण परमेश्वर हा जेथे तेथे आपल्यासाठी येत असतो, किंबहुना तो आपल्या सोबतच असतो. एकांतीसी ठाव तीही लोकी नाही वाव. आता एकांत जरी शोधायचा म्हटलं तरी देखील काही भेटणार नाहीये, कारण तिन्ही लोकात जरी आम्ही फिरून आलो तरी देखील एकांत नाहीये. कारण हा एकांत का नाहीये? कारण तिथं देखील पांडुरंग नारायण बसलेला आहे. म्हणजे एखादी गोष्ट जर आम्ही अशी शोधायला गेलो की जिथं आम्हाला असं वाटेल किंवा पांडुरंग नाहीये, हा नारायण नाहीये, आम्ही एकटेच आहोत, परंतु असं देखील घडत नाहीये. का घडत नाहीये? कारण तिथं देखील हा नारायण आमच्यासाठी आम त्याचं अस्तित्व दाखवतो. एवढी त्याची कृपा, एवढं त्याचं प्रेम हे आमच्यावर आहे. ही अशीच कृपा, असंच नारायणाचं ईश्वराचं प्रेम आपल्यावर देखील होऊ शकतं. फक्त आपण सन्मार्ग सत्मार्ग निवडला पाहिजे. जर आपण सन्मार्ग सत्मार्ग निवडला तरच या गोष्टी आपल्याला मिळू शकतात आणि त्याही गोष्टी आपल्याला किती प्रमाणात चांगल्या मिळतील याचा आपण गणित सुद्धा लावू शकत नाही. कारण ईश्वरी शक्ती पुढं आपलं देखील काही चालत नाही. अध्यात्म आपल्याला जे सुख देऊ शकतं हे सुख इतरत्र कुठे भेटत नाही, कारण हे सुख नसून हा आनंद असतो. तीही लोकी नाही वाव गाव जातो ऐसे, एकादशी ठाव गाव जातो ऐसे न लगे म्हणावे ते कैसे. आम्ही गावाला देखील जातो असं तरी कसं म्हणता येईल? कारण आम्ही जरी कोणत्या गावाला गेलो तरी देखील परत फिरून आम्ही तिथंच येतो आणि तिथं देखील आम्हाला पांडुरंग मिळतो. म्हणजे आम्ही गावाला जाऊन जरी आलो, गावाला गेलो तरी कसं म्हणावं? कारण एखाद्या ठिकाणी आपण दुसरी दुसरीकडे गेलो तर तिथलं वातावरण बदलतं, तिथल्या गोष्टी बदलतात, तिथले दृश्य बदलतात. परंतु आमच्या बाबतीत असं होत नाही. कारण आम्ही गावाला जरी गेलो असं म्हटलं तरी देखील त्या ठिकाणी आम्हाला नारायणच दिसतो, तेच वातावरण आम्हाला भेटतं. त्यामुळं आम्हाला सर्वत्र जळी स्थळी काष्टी पाषाणी इतरत्र सर्वत्व सूक्ष्म सूक्ष्म कणात देखील आम्हाला आमचा नारायण मिळतो. किंबहुना तो नारायण आमच्यासाठीच तिथं उपस्थित आहे असं आम्हाला वाटतं. आणि त्या नारायणामुळे आम्ही गावाला देखील गेलो आहोत किंवा एखाद्या गावाला जाऊन बदल करून आलो आहोत असं देखील म्हणता येत नाही. कारण आम्हाला जे इथं सुख लाभतं, आनंद लाभतो, तेच सुख, ते तोच आनंद, तेच दृश्य किंवा तेच वातावरण इतर ठिकाणी देखील गेल्यावर दिसतं. असा नारायणाची कृपा आमच्यावर आहे. त्याच्यामुळे हा नारायण सर्वत्र आमची साथ देत असतो. कोणत्याही गावाला आम्ही जाऊ द्या, कुठेही आम्ही जाऊ द्या, तिथं आम्हाला तो नारायण दिसतो, म्हणजे दिसतोच, आमच्या सोबतच असतो. स्वप्नाची ये परी जागा राहे तव घरी. स्वप्नात सुद्धा आम्हाला तूच दिसतोस आणि आम्ही स्वप्नात कितीही फिरून आलोत, वेगवेगळ्या गोष्टींचे आम्ही स्वप्न जरी पाहिले, काही जरी केलं तरी देखील आम्ही शेवटी जागे राहून घरीच असतो, कारण आम्हाला त्या ठिकाणी नारायणच दिसतो त्या स्वप्नामध्ये सुद्धा. एवढं आमचं प्रेम, एवढं आमची श्रद्धा ह्या नारायणावर आहे आणि पांडुरंग देखील आमच्यावर तेवढी कृपा करतो, हा देव देखील आमच्यावर तेवढा आशीर्वाद देत असतो, जेणेकरून आम्हाला स्वप्नात सुद्धा तोच दिसतो. कारण आमच्या मधलं मनामध्ये विचार देखील त्याचेच असतात, आमच्या मनाचे भाव देखील तेच असतात आणि आमचे भाव तो चांगल्या प्रकारे जाणतो आणि त्याची देखील भावभावनात्मक दृष्ट्या काय आहे किंवा त्याचा देखील भाव काय आहे हे देखील आम्ही जाणतो. आम्ही एवढे एकरूप झालेलो आहोत, त्यामुळं सर्वत्र स्वप्नात, घरात, गावात, बाहेर कुठेही आम्हाला तो पांडुरंगच दिसतो. शेवटी तुकाराम महाराज पांडुरंगाला म्हणतात की तुका म्हणे काय तुझे घेतले म्या आहे. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की आम्ही तुझं काय घेतलेलं आहे की तू सर्वत्रच आम्हाला अशी कृपा करतोस, तुझ्या असं आम्ही काही घेतलेलं आहे का की त्या गोष्टीमुळेच तू आमचा पाठलाग करतो आहेस. म्हणजे आम्ही काय घेतलं आहे तू सांग एकदा आम्हाला, जेणेकरून आम्हालाही समजेल की तुझं हे वस्तू किंवा तुझं हे भाव आम्ही घेतल्यामुळे तू आमचा पाठलाग करतोस, तर आम्ही तुझं काय घेतलेलं आहे ते आम्हाला सांगून दे, जेणेकरून आम्हाला कळेल की तू आमच्यासोबत आहेस. म्हणजे एवढ्या सुंदर रचनात्मकरित्या त्यांनी सांगितलेलं आहे परमेश्वराला की तू आम्हाला सर्वत्र साथ देतोस आणि तुझ्या साथीमुळेच आम्हाला तू जळी स्थळी काष्टी पाषाणी दिसतो. अशा प्रकारे जर आपण जीवनामध्ये चांगल्या ध्येय धोरणातून जर आयुष्य जगायचं ठरवलं आणि जर आपण जर ईश्वराची साथ द्यायची, ईश्वराची भक्ती करायची जर ठरवलं तर आपल्याला देखील सर्वत्रच हा हरी दिसेल. ह्या हरीचं दर्शन, ह्या देवाचं दर्शन आपल्याला सुखदुःखाच्या प्रसंगात देखील दिसेल आणि ह्या दुःखाच्या प्रसंगामध्ये आपल्याला तरुण कसं पुढे जायचं आहे, ह्या दुःखाचा सागर कसा पूर्ण करायचा आहे किंवा अडचणीवर, आपल्या आलेल्या संकटांवर कशा प्रकारची मात करायची आहे, ह्या संकटांवर मात करण्यासाठी, लढण्यासाठी, या संकटांना, समस्यांना तोंड देण्यासाठी जी आपल्याला ताकद लागणार आहे, जी आपल्याला शक्ती लागणार आहे, ही ताकद, ही शक्ती हा पांडुरंग आपल्याला देत राहील, जेणेकरून आपली श्रद्धा त्याच्यावर असली पाहिजे आणि आपला त्याच्यात भक्तिभाव असला पाहिजे.